तुले सोपारी व बांधू, लेकबाई नवरीनी हाय दव फेनू. सर, आमच्या अहिराणी भाषेच्या ओवीमध्ये सामर्थ्य आहे. एक कविता बंकिमचंद्रजीने लिहिली, ती देशाची देशगीत झाली. एक कविता रवींद्रनाथ टागोरने लिहिली, ती राष्ट्राची राष्ट्रगीत झाली. एक कविता बहिणाबाईने लिहिली, ती उत्तर महाराष्ट्र विद्यापीठच्या प्रवेशद्वारावर विराजमान झाली. म्हणून आमचं घट्यावरचं गाण्याला आम्हाला ज्ञानेश्वरीसारखी ओवी म्हणता येत नसेल, पण घट्यावरची ओवी आम्हाला म्हणते, ते जीवन शिकवते. काय शिकवते? माय माय करू माय सोनानी पालखी, पालखी माय सोनानी पालखी, माय ना बिगर दादा करे ना आलोखी. माय माय करू माय सवदा रतन, रतन माय सवदा रतन, मिरी ना हेट रे दादा करी गर्भनी जतन. अरे दादा, मायणी मिरीना येते नऊ महिना तुने.